नव्याण्णव टक्के तर माझी काही जाण्याची इच्छा नव्हती, पण एक टक्का मन मात्र म्हणत होतं की जाऊयात. तर कुठे ते तुम्हाला सांगतेच. तर सकाळी सकाळी ना आमच्याकडे पाऊस सुरू होता आणि रात्रभर सुद्धा पाऊसच सुरू होता. तर उठल्या उठल्या चहा ठेवला आणि मुलांच्या टिफिनची तयारी केली. आणि एकीकडे अहोंचं चालू होतं की बाहेर जाऊन येऊ येऊयात मुलांना स्कूलमध्ये सोडून, आणि पाऊस चालू आहे तर त्यांना असं पावसात फिरायला आवडतं. तर म्हटलं चला जाऊयात, पण माझी मनात काही इच्छा नव्हती, कारण की मग बाकीचा स्वयंपाक कामं तशीच राहिली असती. पण अहो म्हटले कामं तर काय रोजच आहेत, अशी सकाळ मात्र काही वे सारखी सारखी आपल्याला भेटत नाही. तर त्यांचंही मी ऐकलं आणि आम्ही बाहेर पडलो. त्याआधी इथे मी मुलांना ना मस्त अशी मेथीची भाजी दिली होती टिफिनसाठी आणि नाश्त्याला पोहे केले होते. तर एक जणाला पोह्यांमध्ये काहीच घातलेलं आवडत नाही आणि एक जणाला पोह्यांमध्ये सगळं घालायचं असतं. असे दोन प्रकारची दोघं जणं आहेत. तर दोघांची वेगवेगळ्या डिमांडनुसार वेगवेगळी पोहे त्यांना बनवून दिले आणि दोघांचंही छान असं आवरून दिलं आणि दोघांना स्कूलमध्ये आम्ही सोडलं आणि आम्ही पडलो बाहेर. आता लाँग ड्राईव्हवर जायचं होतं पण तेवढा वेळ नव्हता, म्हणून ना लाँग ड्राईव्हच्या ऐवजी छोटीशी ड्राईव्ह करून आलो आणि नाश्ता करायला आलो. मग तर नाश्ताही केला आणि मग छान असं आईंसाठी सुद्धा पार्सल घेतलं आणि मग घरी निघालो. आणि अशी आमची सकाळ आजची खूप अनएक्सपेक्टेड होती.